लास्ट टाइम आपण मेथी लावली होती, हरभरा लावला होता आणि काय लावलं होतं आठवतंय?
चना भटुरा.
चना चना भटुरा नाही रे, वाटाणा लावला होता. मला असं गार्डनिंग करताना ड्रेसअप करायला आवडतं. खरं तर खूप थंडी पडणार आहे अटलांटामध्ये, ऑलरेडी पडलेली आहे. सो अधूनमधून गरम थंड, पण अजूनही थंडीचंच वेदर आहे, त्यामुळे थंडीत छान येणाऱ्या भाज्या म्हणजे ही आहे आपली आलेली मेथी. किती छान तजेलदार आलेली आहे. सो ही कुंडीत लावलेली आहे. इथे हरभरा पण यायला लागलाय. सो हे ग्रो बॅगमध्ये लावलेले आहे. दिसतंय का रे?
हो.
सो मस्त आलेले आहेत. आणि हे आम्ही पालेभाजीसाठी लावलेत, म्हणजे त्याला हरभरा यायची काही अपेक्षा नाही आहे.
अर.
ते दुसरीकडे लावणार आहोत मोठ्या शेतात हरभऱ्यांची रांग, कारण का काही कमेंट्स होते की खूप जवळ झाले, तर पानांसाठी मी हे करणार आहे. इकडे सुद्धा अजून मेथी आलेली आहे, जरा खूपच जवळ झाली आहे, पण ठीक आहे, काही हरकत नाही आहे. <laughs> आणि वाटाणा लावला होता, I think इथे लावला होता. सो नाही, हा हरभराच आहे. I think वाटाणा पलीकडे लावला होता, तर तो पण एकदा बघून घेऊया.
हम्म.
सो हे जे कसं गवत येतं, तण येतात, ते काढून टाकते अधूनमधून. सो छोट्या प्रमाणावर सुद्धा आपल्याला हवी तेवढी भाजी करता येते.
हा वाटाणा आहे ना?
इकडे मटार, इकडे का इकडे पण आहे.
इकडे पण आहे.
नाही, हा पण हर हा मटार आहे, बरोबर आहे. <laughs> सो इथे दिसतच आहे, काही याचे रूट्स ओपन झालेले आहेत, तिथे जाऊन मी माती टाक टाकते.
कारण जोरात पाऊस पडला.
हां, जोरात पाऊस पडला. दुसरं म्हणजे थंडी पण पडणार आहे खूप. काही हरकत नाही आहे इथे ह्या ह्याला, पण नाहीतर आम्ही असं कव्हर करणार आहे थोडंसं. पण जिथे जिथे मटार ओपन झालेले आहेत त्याच्यावरती मी येऊन माती टाकते आहे. सो तुला खाली जवळून दाखवायचं असेल तर ह्या साईडनी आहे, असं ह्या साईडनी दिसतंय बघ. तुझी सावली, तू ह्या साईडनी आहे, परिमल माझ्या साईडला ये. सो असे जे काही मटार ओपन झाले त्याला मी माती टाकणार आहे आणि परत दाबून ठेवणार आहे. सो काही जण विचारत होते की तुम्ही हे रिप्लांट करून परत लाईनमध्ये लावणार आहे का? मी ना खूप आळशी गार्डनर आहे, एक तर खूप कामं असतात, त्यामुळे असं काहीही करणार नाही. पण याला आम्ही थोडंसं असं वेलावरती चढ चढवण्यासाठी काहीतरी करू, बघूयात. मजा म्हणून लावलेत, नंतर मोठ्या शेतात आम्ही नीट लावणार आहोत. पण आमच्याबरोबर लावा, हे थंड हवा आवडणारे सगळे भाज्या आहेत. सो मटार, हरभरा, मेथी, चांगल्या क्वालिटीची माती कधी पण छान प्रोड्यूस देते. सो आम्ही सेवन्टी पर्सेंट कंपोस्ट वापरतो. दुसरं बघायचं आहे की ऊन किती आहे. पालेभाज्यांना शे सेमी शेड जागा सुद्धा चालते, पण हरभरा, मटार जर ते आपल्याला भाज्या हव्या असतील त्याच्या, तर ऑफकोर्स सहा तासापेक्षा जास्त ऊन पाहिजे. आणि पाणी, वाटाण्याला पाणी जास्त लागत नाही, पण मेथीला कन्सिस्टंट, म्हणजे खूप चिखल नाही पाहिजे, पण कन्सिस्टंट मॉइश्चर पाहिजे. ओके, हे इथे बघू शकता, हे आमचा काही नाही तर लसूण लावला होता. घरात मोड आले होते तसेच टाकले, पण मोठ्या प्रमाणावर मो लावणार आहोत. पण ह्या सगळे जे आहेत हे सगळे थंड हवा लागणाऱ्या भाज्या आहेत. सो असंच बघत राहा, फॉलो करा आम्हाला. आम्ही अजून डिटेल्समध्ये जसं जसं भाज्या लावू तसं जसं व्हिडिओज करत राहू.
आणि तुम्ही लावला असेल छोले भटुरे तर येऊ आम्ही खायला.
परिमलचं चालूच आहे बाबा, असं बोलतो जसं काय बायको काही खायलाच देत नाही. <laughs> चला तर मग, अच्छा बाय.